नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला कृषी बाबा SHUBHAM INGOLE बोलून राहिलेलो आहे वाशिम या ठिकाणावरून. तर आता साधारण शेतकऱ्यांची जवळपास पहिली आणि दुसरी फवारणी झालीच असेल बहुतांश शेतकऱ्यांची. पण आता जी तुरीची अवस्था आहे, साधारण तुरीला आपल्या पन्नास टक्क्याच्या जवळपास चरपटं तसेच शेंग धरलेले आहेत आणि त्याचबरोबर तीस ते चाळीस टक्के फुलोरा अवस्था आणि दहा ते वीस टक्के कळी अवस्थेत आपली तूर आहे. तर अशा अवस्थेत आपल्याला जी फवारणी करायची, कोणाचीही शेवटची असू शकते किंवा कोणाची तिसरी असू शकते, तर दुसरी किंवा तिसरी असू शकते. तर अशा अवस्थेत आपल्याला जो आपला पेट्रोल पंप आहे किंवा चायना पंप आहे अशा पंपानेच फवारणी करायचं आहे, कारण की ट्रॅक्टरने केलं तर आपल्या झाडाला इजा पोहोचून उत्पन्नात घट येण्याची शक्यता असते. तर या फवारणीमध्ये आपल्याला प्रमुख रूपाने घ्यायचंच झालं तर कीटकनाशकमध्ये आपण घेऊ शकता एक कोरोमंडल कंपनीचं नवीन कॉम्बिनेशन सायंट्रॅनिलिप्रोल आलेलं आहे, ते घेऊ शकता, प्रचंड नावाने आलेलं आहे ते. किंवा त्याच्या जागी आपण घेऊ शकतो ॲम्प्लिगो सिंजेंटा कंपनीचं, की ज्याच्यात क्लोरॅन्ट्रिनिप्रोल तसेच लॅम्बडा सायहॅलोथ्रिन हे दोन्ही कंटेंट आहे. आणि जर आपल्याला वेगळं नवीन कॉम्बिनेशन वापरायचंच झालं एखादं, तर अखंड नावाने सुदर्शन जो बेस्ट ॲग्रोचा ग्रुप आहे त्यांचं एक प्रोडक्ट आले आलेलं आहे, ज्याच्यात की बॅरेझाईड आणि कोरायझन या दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे, ते सुद्धा वापरू शकता आपण. किंवा आपण प्लेनमध्ये कोरायझन झालं, बॅरेझाईड झालं, अनोलिक झालं, प्लॅथोरा झालं, हे औषध वापरू शकता. आणि ज्यांची ही तिसरी फवारणी आहे आणि पापडी आणि वाद्या जास्त आहेत त्यांनी किंग डोक्सा वापरलं तरी चालते, जे की घरडा कंपनीचं आहे ते. आणि हे झाले कीटकनाशकाबद्दल माहिती. आणि बुरशीनाशकामध्ये प्रमुख रूपाने घ्यायचं झालं तर आपल्याला स्ट्रॉबिलन ग्रुपवालं बुरशीनाशक घ्यायचं आहे, जे की ॲमिस्टर टॉप नावाने येते सिंजेंटाचं, ते थोडंसं महाग जाते. तर त्याच्या जागी आपण आपलं मॅग्नाईट नावाने एक बुरशीनाशक येते कोरोमंडल कंपनीचं, ते सुद्धा वापरलं तरी चालते, ज्याच्यात की डायफनकोनॅझोल आणि ॲझास्ट्रॉबिन येते. किंवा आपलं प्रायझर जे असते बी एस एफचं, ज्यात की पायराक्लोस्ट्रोबिन प्लस फ्लुक्झा पायरोक्झाईड हे दोन कंटेंट आहेत, ते सुद्धा वापरू शकता. किंवा जे कॅब्रिओटॉप आहे किंवा नेटिव्ह आहे हे सुद्धा आपण बुरशीनाशक वापरू शकता. आणि जैविकमध्ये जर स्ट्रॉंग बुरशीनाशक वापरायचं झालं तर सुडोमोनस फ्लोरिसन्स जे की कॅनवायसिस कंपनीचे सुडो नावाने येतात, ती बॅक्टेरियासुद्धा आपण उत्तमरित्या आपल्या क्रॉपवर थंडीच्या दिवसात काम करते. म्हणजे जी चिलिंग इंजुरी असते आपल्या फुलाला आणि कळीला, त्याच्यापासून ती वाचवते. आणि त्याच्याबरोबर आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये घ्यावं लागेल बॅसिलस सबटॅलिस नावाची एक बुरशी येते, ती घ्यावी लागेल, जी की जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य दोन्ही रोगांपासून आपल्या क्रॉपला प्रोटेक्शन देते. जर आपल्याला जैविकमध्ये वापरायचं झालं तर हे आपण केमिकल कीटकनाशकाबरोबर सुद्धा वापरू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांची ही समजा शेवटची फवारणी असेल त्यांनी काय करायचं आहे, याच्यात पोटॅबोर जे येते एरिस कंपनीचं किंवा के बोरॉन येते अन्य दुसऱ्या कंपनीचं, ते वापरू शकता. आणि त्याच्याबरोबर जिब्रेलिक ॲसिड वापरू शकता. किंवा पोटॅबोर आणि के बोरॉन महाग जर पडत असेल तर स्वस्तातलं आपलं I G L, I C L किंवा महाधन महाफीड अशा चांगल्या कंपनीचं आपल्याला झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य ख खत वापरायचं आहे. आणि त्याच्याबरोबर जिब्रेलिक ॲसिड कॉम्बिनेशनमध्ये, कारण की जे जिब्रेलिक ॲसिड असते ते दाण्याची सं जे आपले जाडी आहे आणि चकाकी आहे ती थोड्या दहा ते पंधरा पर्सेंटपर्यंत वाढवते. आणि ज्यांची ही समजा शेवटची फवारणी नसेल, ज्यांना याच्या बादसुद्धा एक फवारणी घ्यायची असेल त्यांना काय करायचं आहे, जे कोणतेही चांगले ब्रँडची कंपनी ब्रँडेड कंपनीचा आपण झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत किंवा तेरा झिरो पंचेचाळीस हे विद्राव्य खत वापरू शकता. तर हे झालं शेतकरी मित्रांनो आपली जी तुरीवर समजा चरपट शेंगा तसेच फुलावस्थेत घ्यायची फवारणी. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल कृषी बाबाला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि शेतकऱ्यांना एक महत्त्वाची सूचनासुद्धा द्यायची आहे की जे शेतकऱ्यांचं समजा आता फुलावस्थेत आहे त्यांनी गॅस पॉयझनचा उपयोग अजिबात करायचा नाही, त्या कारण की त्याने फुलगळ तर होतेच आणि जी मधमाशी असते जी परागरी परागीकरण करते तिचीसुद्धा अट्रॅक्ट ती आपल्या झाडाकडे होत नाही. आणि शेतकऱ्यांच्या ज्या धुराने समजा मधमाशांचे पोळे असतील त्यांनी काय करायचं आहे, या दिवसाचं मधमाशाचं जे हे असते आपलं महूळ ते हुलवायचं नाही, जेणेकरून ज्या मधमाशा आहेत ते परागीकरून जास्तीत जास्त आपले जे तुरीमध्ये परागीकरण करून जास्तीत जास्त आपल्या शेंगांची संख्या वाढवेल आणि ही शेंगांची संख्या वाढली म्हणजे आपल्या उत्पन्नातसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळेल. आणि अशा अवस्थेत शेतकरी मित्रांनो जे आपले धुरे वगैरे आहेत हे फवारायचे आपण टाळावे, कारण की जे जे समजा गव्हा गव्हाचं वावर असलं त्याच्या शेजारी जर तूर असली तर तेवढी पट्टी आपण सोडून द्यावी, नाहीतर त्याच्या संतावाने हे जे गव गव तूर आहे तुरीची फुलगळ होऊन उत्पन्नात घट येऊ शकते. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल कृषी बाबा सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.